आता हे आखाडे आणि या आखाड्यासाठी मुहूर्त साधला तो आपला शेतकरी बांधवांचा आणि आपल्या हिंदू संस्कृतीचा महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा, की आपली शेतीच्या कामाची नवीन आपले गडी सालदार आपण ठेवायचे असतील तर आपल्या शेतीच्या कामकाजाची सुरुवात या आपण पा- गुढीपाडव्यापासून करतो. तसेच आपल्या मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना हा रमजानचा आहे आणि त्या रमजानच्या निमित्ताने सुद्धा पाडवा आणि रमजान याच्या निमित्ताने आज म्हणजे अनेक वर्षानंतर आपल्या लाडसावंगी इथे पंचवीस वर्षानंतर आपल्या लाडसावंगी इथे आज शंकरपट शर्यतीचा म्हणजे आज शुभारंभ होत आहे. आजची ही फक्त सुरुवात आहे. अजून आता सगळ्यांनी सांगितले की उद्या अजून जास्त प्रमाणामध्ये याच्यामध्ये सगळे सहभागी होणार आहेत. म्हणजे हा आपला फक्त तालुका जिल्ह्यापुरता विषय नसून राज्यातून अनेक ठिकाणून लांबून लांबून लोक या शर्यतीमध्ये भाग घेण्यासाठी येत आहेत. कारण आता ह्या शर्यती, ह्या स्पर्धा फार दुर्मिळ झालेल्या आहेत. आज यासाठी इथे उपस्थित असलेले गावचे सरपंच मान्य रमेश भाऊ शिंदे, गावचे चेअरमन मान्य विजय भाऊ काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य खरपे भाऊ, आपले या समितीचे अध्यक्ष आनंदभाऊ पवार, संजय भाऊ भालेराव, उपस्थित असलेले आपले सुदामभाऊ पवार, अमोलभाऊ पवार, उपस्थित असलेले डॉक्टर उबाळे साहेब, डॉक्टर चौधरी आणि डॉक्टर घोडके आणि उपस्थित असलेले आपले प्रमोदजी भालेराव, डॉक्टर चौधरी साहेब, डॉक्टर तिडके, ग्रामपंचायत सदस्य संतोषभाऊ ढोके आणि उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि ज्यांच्या इथे ही सगळी व्यवस्था झाली ते आपले दिवानाना पडूळ आणि उपस्थित असलेले सर्वच ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य, ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य पप्पू भाऊ विजय करपे आणि उपस्थित असलेले भाऊ गवारे, अनिल भाऊ पडूळ, प्रवीण पडूळ आणि सर्वच मान्यवर ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी, या शर्यतीसाठी, आखाड्यासाठी या प्रयत्न केले आणि सगळे एकत्र आले, ते येथील सर्व सहभागी समिती, सर्वच बंधू. कारण मध्ये काहीतरी मला वाटतं अनुचित प्रकार या शर्यतीमध्ये घडायचे, त्याच्यामुळे याच्यावर बंदी आणलेली होती. पण आज आपण इथे जे नियोजन केलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आज इथे नियोजन केलेलं आहे. आणि आपण ज्याची देव म्हणून पूजा करतो, आपलं सगळ्यांचं शेतकरी बांधवांचं दैवत आपण ज्यांना मानतो त्या बैलांना कुठेही त्रास होऊ नये. आज आपण डॉक्टर मंडळी सुद्धा, सर्व डॉक्टर मंडळी आज इथे उपस्थित आहेत की जेणेकरून की आपल्या जनावरांची काळजी घेतली जाईल आणि त्यांना
हा पटावर पटावर
काही त्रास होणार नाही.
हा
त्यांचं फिटनेस सुद्धा बघून नंतर शर्यतीची सुरुवात होत आहे.
हा बोल ना.
म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीचं नियोजन आज आपण पंचवीस वर्षानंतर केलेलं आहे.
उद्या देऊ, उद्या आता ये आज.
आणि खरं म्हणजे ह्या अशा आपले पारंपरिक जे खेळ आहेत, ज्या पारंपरिक आपले रूढी परंपरेपासून चालत आलेले आहेत, तर ह्या गोष्टी आपण कुठेतरी जपायला पाहिजे.
हा अहो तर करून मग उद्या करू निश्चित ये इकडे. हा ते आले करू का.
आता आपण जर बघितलं तर बैलांची संख्या एवढी कमी झाली, फार मोजक्या ठिकाणी एखाद्या घरी आज शेतीसाठी फारसा वापर त्यांचा करतच नाही. पण आता काही काम नाही, बैलांच्यावर काही शेतीची कामं अवलंबून नाहीत, त्याच्यामुळे आज बऱ्याच जणांनी बैलांना सांभाळणं, जपणं हे आता फार कमी झालेलं आहे. पण आपण अजूनही काही बैलांचे शौकीन आहेत की ते फक्त एक आवड म्हणून बैलांना सांभाळतात, त्यांची काळजी घेतात आणि बैल बैल आपल्याला अजूनही पाहायला भेटतात. ते फक्त एक आपली शेतकऱ्यांची नाळ त्यांच्याशी जुळलेली आहे आणि एक आवड म्हणून आता ते पाळल्या जातात. पण ह्या आपल्या पारंपरिक संस्कृती आणि ह्या जपण्यासाठी हे अशा पद्धतीचे हे की कारण आज आपल्या बैलांची जी संख्या कमी होत चाललेली आहे, तर हे आपल्याला जपून ठेवण्यासाठी करायला भेटतील. नाहीतर काही दिवसानंतर आपले वन्य प्राणी जसे काही काही गायब झालेले आहे तसं व्हायला नको. कारण हे आपलं दैवत आहे, याला आपण जीव लावायला पाहिजे, सांभाळायला पाहिजे. आपण अशा स्पर्धा ठेवल्या तर त्या माध्यमातून बैल जपल्या जातील, त्यांची काळजी घेतल्या जातील जाईल. यासाठी ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि आज आपण बऱ्याच वर्षानंतर ह्या आपल्या जुन्या परंपरा ज्या आहेत, कारण आपले जुने जे हे आहेत बरेचसे जुने खेळसुद्धा, कबड्डी असेल, हे असेल, खो खो असेल, आता असे खेळसुद्धा लोप पावत चाललेले आहे. पण आपल्या या जिल्ह्यामध्ये, आपल्या या तालुक्यामध्ये आपण अजूनही कुस्ती असेल यासारखे खेळ जिवंत ठेवलेले आहे. आणि आज आपल्या लाडसावंगीच्या यांनी लाडसावंगीमधून आपण ह्या सुद्धा एक खेळ आपण जिवंत ठेवलेला आहे. या स्पर्धेसाठी उद्या अजून भव्य स्वरूपामध्ये ह्या स्पर्धा होणार आहेत. अनेक मोठमोठी बक्षिसं आपण या स्पर्धेसाठी जाहीर केलेली आहेत. आणि माझ्याकडे सुद्धा आपली सर्व मंडळी कमिटी आलेली होती. म्हटलं चला काहीतरी नवीन सुरुवात आपण सगळे करत आहोत, तर आपला सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी पुढाकार असावा, आपला सुद्धा एक खारीचा वाटा तुमच्यासोबत असावा. कारण की तुम्ही कुणी जर आपलं चांगलं हे काम करत असेल तर आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं, सगळ्यांना साथ देणं आपलं हे कर्तव्य असतं. आणि माझं ते एक कर्तव्य म्हणून मी सुद्धा आपल्या या सगळ्या कार्यामध्ये सहभागी झालेली आहे. आणि आपण मला सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. आणि उद्या बक्षीस वितरणासाठी मला वाटतं नाना येणार आहेत, आपली सगळं सर्व मंडळी सुद्धा इथे येईल. मी परत उद्या आपले हे सामने बघायला, सामने नाही कशाचे आपले शर्यत, मी शर्यत बघायला उद्या सुद्धा आवर्जून येण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद.